ए ऐका, आपण साड्यांच्या दुकानात आलो.
हम्म.
तुला पण सांगताय, तुला पण सांगताय, लाजायच्या ना अजिबात.
नाही.
तुला जे आवडल ती साडी घ्यायची. तुला जी आवडल तू साडी घे, तुला जी आवडल ती साडी घे, तुझ्या चॉईसने घे, लाजायचं नाही हा?
हा.
दादा एवढा दिलदार झालाय.
हं.
नीट बघ, चांगली महागडीच साडी बघ. चांगला त्याच्या खिशाला कापूया आज.
बघते ना आता कशी साडी भेटते.
चांगली महागडी बघ.
हां.
ताई, काय रेंजपासून साड्या बघायच्यात? आपल्याकडे 35 रुपयापासून ते 35,000 रुपयापर्यंत साडी भेटेल आपल्याकडे.
35वाली नको, चांगली हाय क्वालिटीची साडी दाखवा.
भारीमध्ये दाखवू का?
हो, भारीमध्ये.
दाखवा दाखवा, बिंदास दाखवा, त्यांना जी आवडेल ना ती दाखवा.
ए दादा, ही बघ, ही मला आवडली.
मला पण ही आवडली.
ही पॅक करा, मस्त साडी आहे. ही पण पॅक करा.
आपल्याला एवढ्या महागड्या साड्या भेटल्या की मस्त.
चला झाला,
हो.
घरी या डायरेक्ट.
ए, तू कुठे चाललास?
अरे माझ्या होणाऱ्या बायकोला साड्या घेऊन जातोय.
मग आम्हाला कशाला घेऊन आलास?
तुमची चॉईस चांगली आहे ना म्हणून आला.
हे काय?